मला मामाच्या सोबत जाताना.
पाय चोळून किती पाय चोळून मग तेव्हा तर सांगितलं काय करायचं.
हा.
मम्मी उठ ना. हम्म?
उठली का?
मित्रांनो, मम्मी आजारी पडली आहे आणि तिला जाय जायचंय घेऊन आता हॉस्पिटलमध्ये. तर कामावरती मी गेले होते तिला आणायला, अजून तिने हात पण धुतलेले नाही, तिकडे बघू शकता. तिला सकाळपासूनच बरं वाटत नव्हतं, पण तशीच कामाला गेली होती. आता तिला दवाखान्यात घेऊन जाते आधी. तर माझं आवरून झाले आणि आता मी निघाले हॉस्पिटलला. हर्षू पण आवरून इकडं बघा काय.
ते
हिने कसलं तोंड केलं. मम्मी कुठे गेली? मम्मी, मम्मी, मम्मी कुठे गेली काय माहिती. चला आवरून निघूयात. ऐ, आता काय करू?
वाटलं मग रानात गेले मी.
काल गेलता का रानात?
काल पण
ही गोळी जाऊन आधी, बाकीच्या जेवल्यानंतर.
सकाळ संध्याकाळ.
सकाळ संध्याकाळ. ही मळमळ झाली तर आज एक आत्ता देऊन टाकू आपण.